manoj jarange patil मराठा आरक्षणासाठी जेव्हा जेव्हा आंदोलन करतात त्यावेळी हैदराबाद गॅजेटचा हमखास उल्लेख होतो. आताही मुंबई आंदोलनामध्ये हैदराबाद गॅजेटचा उल्लेख जरांगे पाटील यांच्याकडून पुन्हा करण्यात आला, कारण या गॅजेटमध्ये असलेला पुरावा मराठा समाजाला कायमचे हक्काचे आरक्षण भेटू शकतं. शिवाय मराठा कुणबी नोंदी तपासणीसाठी नेमण्यात आलेल्या निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला काल manoj jarange patil यांनी मराठवाड्यातील मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिलेच पाहिजे, त्यासाठी समितीने हैदराबाद गॅजेटलाच मुख्य पुरावा म्हणून मान्यता दिली पाहिजे असं छातीठोकपणे सांगितलं. पण जरांगे पाटील हैदराबाद गॅजेटला हा महत्त्वाचा पुरावा आहे एवढ्या छातीठोकपणे का सांगत आहे आणि या गॅजेटच्या आधारावर मराठा समाजाला खरंच आरक्षण मिळेल का, तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. मुंबईत मराठा समाजासाठी आमरण उपोषण करणारे manoj jarange patil आणि सरकारने नेमलेल्या शिंदे समितीत यांच्यात महत्त्वाची चर्चा झाली. या चर्चामध्ये जरांगे पाटलांनी ठाम मागणी केली की हैदराबाद आणि सातारा प्रांतामधील जी जुनी गॅजेट आहे तिची तात्काळ अधिसूचना काढून लागू करावी. हैदराबाद गॅजेटला लागू करायला मी एकही मिनिट थांबणार नाही असा ठाम इशारा त्यांनी या समितीला दिला. hyderabad gadget हा एक साधा कागद नसून हा ब्रिटिशकालीन एक ऐतिहासिक दस्तऐवज आहे. तो निजाम काळातील गावोगावची जनगणना, शेती, पीक, नद्या, डोंगर, उद्योग, जाती जमाती यांची नोंदवही आहे. निजामाच्या काळात महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील एकूण 17 जिल्हे त्याच्या ताब्यात होते. त्यामध्ये आजच्या मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांचा आणि काही विदर्भातील भागांचा समावेश होता. म्हणजेच निजामशाहीच्या काळात मराठवाडा हा हैदराबाद राज्याचा एक भाग होता. त्या काळात छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, बीड, जालना, परभणी, हिंगोली अशा प्रत्येक जिल्ह्यांचा स्वतंत्र गॅजेट तयार करण्यात आला होता. त्या गॅजेटमध्ये त्या जिल्ह्यांची लोकसंख्या, शेती, उद्योग, धंदे, पाणी व्यवस्थापन, गावोगावी असलेल्या जाती जमातींची माहिती तपशीलवार लिहिलेली होती. या नोंदीमुळे मराठ्यांचा इतिहास, समाजरचना आणि आर्थिक परिस्थिती समजायला आजही मोठा आधार मिळतो. त्या काळात म्हणजे 1850च्या आसपास ब्रिटिश अधिकारी रिचर्ड मीड यांनी जनगणना सुरू केली होती. या जनगणनेचे अधिकृत रेकॉर्ड 1881 मध्ये प्रकाशित करण्यात आलं आणि याच रेकॉर्डवरून तयार केलेल्या दस्तऐवजाला नंतर hyderabad gadget असं म्हटलं गेलं. या गॅजेटमध्ये त्या काळच्या लोकसंख्येची तपशीलवार नोंद आहे. निजामशाहीतील 17 जिल्ह्यांची लोकसंख्या जवळपास 98,45,000 इतकी होती. त्यामध्ये कुणबी म्हणून नोंदवलेले लोक जवळपास 16 लाख होते, तर मराठा म्हणून नोंदवलेले लोक सुमारे 4 लाखांच्या आसपास होते. म्हणजे प्रत्येक गावचा संपूर्ण बायोडेटाच या गॅजेटमध्ये मिळतो. सुरुवातीला हे इंग्रजी भाषेमध्ये होतं, पण आता त्याचं मराठी भाषांतर उपलब्ध होऊ लागल्यामुळं ते सर्वसामान्यांना समजायला सोपं झालंय. शेती करणारे म्हणजेच कुणबी मराठा असा स्पष्ट उल्लेख या नोंदीमध्ये करण्यात आलाय.
त्यामुळे कुणबी आणि मराठा हे एका सामाजिक गटाचा भाग असल्याचं या नोंदीवरून दिसून येतं. त्यामुळे या ऐतिहासिक गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख असल्यामुळं कुणबी मराठा असणारे लोक आरक्षणासाठी पात्र ठरले पाहिजेत असा manoj jarange patil यांचा ठाम विश्वास आहे. त्यामध्येच आता शिंदे समितीने सांगितलं की मराठवाड्यात आतापर्यंत सुमारे 2,47,000 नोंदी सापडल्यात आणि त्यापैकी 2,39,000 लोकांना जात प्रमाणपत्रही देण्यात आलं. महाराष्ट्रापुरतं पाहिलं तर जवळपास 58 लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत. मंडळी, हा पुरावा आजच्या मराठा आरक्षणाच्या चर्चेत अत्यंत महत्त्वाचा ठरतो, कारण इतिहासातल्या या नोंदीमुळे मराठा कुणबी हा संबंध सिद्ध होतो. म्हणजे थोडक्यात काय तर सरकारने गॅजेट लागू करून मराठा हेच कुणबी आहे हे एकदाच मान्य केलं तर मराठ्यांना वेगळं नवं आरक्षण द्यायची गरज होणार नाही. पण खरी अडचण सरकारच्या राजकीय इच्छाशक्तीत आहे, कारण त्यांना आपल्या राजकीय सत्तावर धोंडा पाडून घ्यायचा नाही असं दिसून येते. मराठ्यांना आरक्षणाच्या नावाखाली महाराष्ट्रातील नेत्यांनी वर्षानुवर्ष फक्त खेळवलं आणि वेळ मारून दिली असं दिसून आलं. आता सरकारनं गॅजेट लागू करून मराठे हेच कुणबी आहे एकदाच मान्य केलं तर मराठ्यांना वेगळं नवं आरक्षण द्यायची गरज उरणार नाही, कारण कुणबी आधीपासूनच ओबीसी मध्ये आहे हे या गॅजेटमधून सिद्ध होते. जरांगे पाटील सातत्यानं हाच मुद्दा मांडताय, पण नेत्यांच्या स्वार्थी डावपेचामुळे तोडगा निघत नाही. मंडळी, मराठा आरक्षणाचा मुद्दा एका दिवसात संपणार नाही, त्यामुळे manoj jarange patil यांचा संघर्ष अजून गुंतागुंतीचा होत आहे. पण ही राजकीय लोक राजकारणाच्या खेळात आपल्या स्वार्थासाठी असेच मराठा समाजाला आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी झुलवत ठेवणार का? तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट करून नक्की सांगा आणि Vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.